साहेब उद्धव साहेबांचे आणि शरद पवार साहेबांचे सभा होती कशा पद्धतीने सभा कुठे होती आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब आदरणीय राष्ट्रीय नेते राष्ट्रवादीचे शरदचंद्रीजी पवार साहेब यांची संयुक्त सभा म्हणजेच या सोलापूर लोकसभेला दूध सरकार योग लाभलेला आहे कारण या दोन्ही नेत्यांचे विचार आणि सभा एकत्रित सोलापूर लोकसभेच्या मतदानापर्यंत पोहोचणार आहे आणि त्यामुळं सभेचं नियोजन आम्ही करू पण प्रचंड ताकदीने सभा लोक सक्सेस करणार आहेत अशा पद्धतीचं वातावरण उद्याच्या तारखेला आपल्याला दिसेल साहेब तुम्ही म्हणता शरद चंद्र पवार साहेबांच्या पक्षाचे नेते येणार मात्र आपल्या पत्रकार परिषदेमध्ये कुठले नेते त्यांचे दिसत नाही कशा पद्धतीने काय त्यांना सांगितलं नाही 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 हे बघा आपल्याला सांगतो लोकसभेची पहिली बैठक राष्ट्रवादीच्या त्या पूर्व मंगळपेठमधल्या कार्यालयामध्ये आम्ही सगळ्यांनी शिंदेसाहेबासह संयुक्तपणे घेतलेली आहे अनेक बैठका त्यानंतर झालेल्या आहेत त्यामुळे त्यांचे काय नाराजी वगैरे आज ते प्रचार यंत्रणेमध्ये कुठं असतील कोण कुठे आम्हाला माहीत नाही आता आमची बाकीची माणसं दक्षिण तालुक्यामध्ये आहेत आमचे जिल्हा प्रमुख एक महिला आघाडी संकट कर उमेदवार तिकडे फिरतात तर त्यामुळं प्रचार यंत्रणेमध्ये मग कोणी उपस्थित राहू शकले नाही आणि सगळ्यांनीच पत्रकार परिषदेला उपस्थित राहिलं पाहिजे असं सुद्धा काय नाही त्यामुळं ते विचाराने मनाने आणि झेंडा घेऊन ताकदीने आमच्यासोबत आहेत आघाडीचा उमेदवार जसं आम्हाला निवडून आणाय तसं त्यांच्यावरही जबाबदारी आहेच दौऱ्याचं नियोजन नेमकं कसं असणार आहे किती वाजता उद्धव साहेब येणार आहेत त्यानंतर शेड्यूल नाही नाही उद्धव साहेब सभेच्या दिवशीच आणि शरद पवार साहेब सभेच्या दिवशीच एक सभा जिल्ह्यातलीच माडा लोकसभेतली करून इथे येत आहेत आणि संध्याकाळी सात वाजता सभा होणार आहे आणि सभेनंतर पुढचं नियोजन किती लोक असतील लाखभर लोक जमवायचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे कदाचित कधी तर जास्त जमतील कारण खुर्च्या भरून उभारल्या किती ओळखायचं लाख लोक झाले मग ते हे तेवढे लोक दिसल्यानंतर मी पुन्हा आताच्या सारखं पाच हजार लोक होते असं म्हणतात ते दोन हजार लोक असं म्हणू नका फक्त तुम्ही अंदाज करा